नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी जो ढोकळा केलेला आहे त्यासाठी डाळ तांदूळ भिजत घातलेले नाहीये, तर एक वाटी कच्च्या तांदूळापासून हा ढोकळा केलेला आहे. जितका दिसायला सुंदर आहे तितकाच तो चवीलाही खूप छान आणि मस्त होतो. अगदी स्पंजी जाळीदार असा झालेला आहे. रेसिपी अगदी सोपी आहे आणि झटपटही होते. त्यासाठी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. एक वाटी तांदूळ घेतले. घरातली जी रेग्युलर वाटी असते त्याच वाटीने मी एक वाटी तांदूळ घेतले आणि कोलम तांदूळ घेतलेले, म्हणजे कोणताही जुना तांदूळ घ्यायचा की ज्यापासून मोकळा भात शिजला जाईल. चिकट भात होणारा इंद्रायणीसारखा तांदूळ घ्यायचा नाही. आता कोलमऐवजी तुम्ही राशनचा घेऊ शकता किंवा दुसरा कोणताही मोकळा भात शिजणारा तांदूळ घ्या. हा तांदूळ पुसून घ्यायचा आहे, त्यासाठी एका रुमालावर टाकून दिलं. आता सध्या कोरडा रुमाल आहे, त्याने पुसून घ्यायचं. पुसून घेतलं की नंतर त्यावर अर्धा चमचा पाणी टाकून द्यायचे आणि पुन्हा डबल हे पुसून घ्यायचे. यामुळं जे थोडेफार किंचित पावडर वगैरे लावलेले असते ते राहिले राहते, पुसल्यानंतर हे निघत नाही. असे पाणी टाकून दिलं की स्वच्छ होऊन जाते. त्यानंतर चाळणीत टाकून देते आणि चाळून घेते. चाळल्यानंतर काही जास्त खाली पडत नाही, पण एक आपली मनातली शंका असते ती निघून जाते. आता एक छोटे मिक्सरचे भांडे घेतले, त्यामध्ये आता हे अर्धे तांदूळ टाकून देते आणि याची पावडर तयार करून घेते. आता तुमच्या ज्या भांड्यामध्ये छान असे बारीक दळले जाईल हे तांदूळ त्यात टाकून घ्या आणि वाटून घ्या. दळून घेतले. जास्त बारीक पावडरही नाही करायची आणि फार असे जाड सुद्धा नाही ठेवायचे. जसं आपला 0 पॉईंटचा रवा असतो ना त्याप्रमाणे केलेले आहे. असे बोटात धरून जर बघितले तर चरचर लागते आपल्या बोटाला, याप्रमाणे बारीक करून घेतले. आता हे डायरेक्ट असेच नाही टाकायचे, जी रवा चाळायची चाळणी असते त्या चाळणीने चाळून घ्यायचे, कारण मिक्सरवर बारीक करत आहोत थोडाफार तांदूळ निसटून राहू शकतो किंवा किंचित जाडही राहू शकतो. त्यामुळे चाळल्यानंतर हे बघा थोडासा जाडसर निघालेलं आहे. आता जे राहिलेले तांदूळ आहे त्यासोबत हे मी दळून घेते आणि सर्व तांदूळ छान असे चाळणीने चाळून घेते. जे एक वाटी तांदूळ होते ते चाळून घेतले दळून आणि जास्त बारीकही पीठ नाही केलं आणि फार असं जाडही नाही ठेवलं, किंचित असं रवा टेक्चर आलेलं आहे याप्रमाणे दळून घेतलं. मिक्सरवर इझिली बारीक होऊन जाते तांदूळ. आता ज्या वाटीने तांदूळ मोजले होते त्याच वाटीने 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. घरातले जे रेग्युलर बेसन पीठ आहे तेच घेतलं आणि फार असं दाबून प्रेस करून वगैरे नाही भरलेलं आहे, तर हलकेच भरलेले आहे, ते या तांदूळाच्या पिठात टाकून देते. आता यामध्ये पाव चमच्याला किंचित कमी हळद टाकून देते. हळद जास्त नाही टाकायची, थोडीशीच टाकायची. एवढ्यामुळे सुद्धा छान असा कलर येतो या ढोकळ्याला. जास्त जर टाकली तर लालसर स्पॉट येतात, ते चांगले दिसत नाही. चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता हे सर्व साहित्य छान असं एकत्र करून घ्यायचं, म्हणजे तांदूळ वाटून घेतलेले ते पीठ, बेसन पीठ, हळद, मीठ. आता यामध्ये ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले, पीठ मोजून घेतलं, त्याच वाटीने एक वाटी भरून दही घेतलेलं आहे. आता हे दही थोडंसं पतलं आहे, त्यामुळं पाणी नंतर कमी लागेल. तुम्ही जर घट्ट दही घेतलं तर थोडंसं मी घेतलेल्या पाण्यापेक्षा किंचित थोडंसं शिल्लक लागेल. त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलं, त्यातलं अर्ध वाटी पाणी टाकून दिलं.
पाणी एकदाच नाही टाकायचं, नाही तर हे सर्व बॅटर पतलं होऊन जाईल आणि पुन्हा आपल्याला यात बेसन पीठ ॲड करावं लागेल. ढोकळ्याची चव पूर्णपणे मग वेगळी होऊन जाईल. म्हणून थोडं थोडं करून यात पाणी टाकून घ्यायचं. अर्धी वाटी टाकलेलं होतं, पुन्हा डबल आता हे अर्धी वाटी मी टाकून देते आणि मिक्स करून घेते. हे बघा, परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. एक वाटी भरून पाणी आणि एक वाटी दही घेतलेलं होतं. आता दही किती घट्ट किती पतले त्यानुसार, सोबतच जे तांदूळ आहे ते कसे दळले, बेसन पीठ कसं आहे त्यानुसार पाव वाटी पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. परफेक्ट तितकंच लागेल असं नाही. आता मला थोडंसं कमी लागलं कारण पतलं दही होतं त्यामुळे. आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि रेस्ट करायला ठेवून द्यायचं कमीत कमी 5 ते 6 मिनिटासाठी. बॅटर रेस्ट करायला ठेवून दिलं तोपर्यंत कढईत एक तांब्याभर पाणी टाकून दिलं. पाण्याला उकळी येत आहे आणि परातीत मला ढोकळा टाकून घ्यायचा आहे. ती परात त्यात ठेवून बघितली, स्टँड वगैरे ठेवायची बिलकुल आवश्यकता नाही आहे. या पाण्याला आता उकळी येऊ देऊ, परातीला तेल लावून घेऊ तोपर्यंत. 5-6 मिनिटं झाले. बाकीची तयारी करेपर्यंत म्हणजे पाण्याला उकळी येईपर्यंत ताटालाही तेल लावून घेतले. ही सर्व तयारी करून घेतली. तोपर्यंत हे पीठ छान असं भिजल्या गेलेलं आहे. आता मिक्स करून घेते डबल. आता जसं बाकीच्या ढोकळ्यामध्ये आपण साहित्य टाकतो तसं यात टाकून घ्यायचं. पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा साखर टाकली आणि त्याच चमच्याने जवळपास 5-6 चमचे तेल टाकून घेतलं. त्यामुळे हा ढोकळा छान आता मऊ होतो, घशात फसल्यासारखा वाटत नाही. मोठा चमचा जर घेतला तर 1.5 चमचा भरून तेल टाकून घ्यायचं. यामध्ये मी आता 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि ते 4-5 हिरव्या मिरच्या मिक्सरमधून काढून घेतल्या, त्याही टाकून देते. यामुळे ह्या ढोकळ्याची चव खूप छान आणि मस्त लागते. आता हे मिक्स करून घेऊ यामध्ये छान असं. सर्व तयारी झालेली आहे, पाण्याला उकळी आली. आता यामध्ये एक इनोचं जे पॅकेट आहे ते टाकून देते. आता इनोऐवजी तुम्ही खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडाही टाकू शकता. 1 चमचा भरून इनो ॲक्टिवेट व्हावे म्हणून पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे यावरती पाणी टाकून दिले. आता एकाच दिशेने फिरवून घेते आणि हे बॅटर छान असं हलकं करून घेते. ऑलरेडी आपण दही टाकलेलं होतं, इनो टाकून घेतला की हे बॅटर लगेच मस्त हलकं फुलकं होतं. आपल्याला हातालाही ते जाणवतं हलकं झालेलं आहे आणि किंचित कलरही चेंज होऊन जातो, पांढरट पांढरट कलर होतो किंचित असा. इनो टाकल्यानंतर अर्धा मिनिट फिरवून घेतल्यानंतर मी स्पॅच्युला घेतला, त्याने आता सर्व एकत्र एका ठिकाणी करून घेते आणि ताटात टाकून देते. ताटात टाकत असताना तुम्हाला ती कळेल किती घट्ट किती पातळ आहे, तर बघू शकता असे बॅटर पाहिजे म्हणजे ढोकळा छान असा शिजतो, फ्लफी होतो, स्पंजी राहतो. आणि अति पतलं जर केलं तर कच्चा राहतं आणि जास्त घट्ट जर केलं तर असा जास्त घशात फसल्यासारखा वाटतो हा ढोकळा, म्हणून जास्त पतलंही नाही करायचं. आणि हे ताट आपटून घ्यायचं नाही, ही चुकी बिलकुल करायची नाही, नाही तर खाली बसून जाईल आणि स्पंजी ढोकळा तयार होणार नाही. तेव्हा पाण्याला ऑलरेडी उकळी आलेली आहे, यावरती आता ते ताट ठेवून देते. कढई गरम आहे त्यामुळे सांडशीला धरून एकदम मस्त मधोमध हे ताट ठेवून दिले. आता यावरती झाकण ठेवून देते आणि फुल गॅसवर जवळपास 12 ते 13 मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. जसं आपण नॉर्मली ढोकळा वाफवून घेतो त्याप्रमाणे, फक्त याला 2-1 मिनिटं शिल्लक लागतात बाकीच्या ढोकळ्यापेक्षा. आणि हे ताटातून वाफ जाऊ नये म्हणून यावरती मी पोळपाट ठेवून देते. आणि आता 12 ते 13 मिनिटानंतर बघू.
12 ते 12.5 मिनटं झाले ढोकळा ठेवून. आता झालेला आहे का नाही ते बघण्यासाठी वरचे ओझे काढून घेतले, म्हणजे पोळपाट काढला, नंतर झाकण काढून घेते. अजून गॅस चालूच ठेवलेला आहे मी. एकदम मस्त असा दिसू लागला, झालेला आहे. आता चेक करून बघते एकदा. चाकू घेतला की त्यामध्ये घालून बघायचा आणि मधोमध घालायचा. हे बघा, एकदम क्लीन आणि मस्त निघालेला आहे चाकू, म्हणजे जो ढोकळा आहे तो छान असा शिजलेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि ताट खाली घेऊन घेते. मस्त ऑलरेडी वाटतच होता तो शिजलेला आहे, पण तरी सुद्धा चेक करून बघायचे. वरतून एकदम कोरडा झालेला आहे, म्हणजे शिजलेला आहे छान. आणि खाली अशी जाळी ठेवायची, म्हणजे खालूनही त्याला थंड वाफ लागते आणि वरतूनही, म्हणजे ढोकळा थोडासा थंड होतो. आता थंड झाल्यानंतरच याला चिरा पाडून घ्यायच्या. आणि असे बोट लावून बघितले तरी कोरडा लागतो ढोकळा, म्हणजे कळते आपल्याला शिजला आहे की नाही. ढोकळ्याला फोडणी देण्यासाठी कढईत 1 ते 1.5 पळी तेल गरम करून घेतले. सुरुवातीला मी 3 एक हिरव्या मिरच्या तळून घेते. त्यामध्ये आता तुम्हाला खायच्या असेल ढोकळ्यासोबत तर तळा, नाही तर स्किप करा. मिरच्या छान अशा खरपूस तळल्या त्या काढून घेतल्या, त्यावर मीठ टाकून द्यायचे. तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि मोहरीसोबतच अर्धा चमचा जिरे टाकून दिले. 2-4 हिरव्या मिरच्या आणि 2-3 लाल मिरच्या चिरल्या. आता लाल मिरच्या कशासाठी चिरल्या तर त्या पिवळ्या ढोकळ्यावरती छान दिसतात म्हणून. तुम्ही लाल मिरच्या चिराव्याच असे काही नाहीये, हिरव्या चिरून घेऊ शकता. 5-6 पानं कढीपत्त्याची टाकून दिले. मी आता गॅस एकदम कमी करून घेतला आणि त्यानंतर चिमूटभर हिंग टाकून दिला त्यात. सोबतच थोडंसं मीठ म्हणजे पाव चमचा मीठ टाकून घेतलं. आता हे सर्व छान असं परतून घ्यायचं. छान अशी खमंग फोडणी तयार झाली की ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटी भरून पाणी त्यात टाकून दिले. आता मीडियम गॅसवरती या पाण्याला उकळी येऊ देऊ आणि उकळी येत असताना त्यामध्ये 1.5 चमचा भरून साखर टाकू. आता साखर टाकायची असल्यास टाका किंवा स्किपही करू शकता. हे बघा, एकदम छान आणि मस्त मीडियम गॅसवरती याला उकळी आली. मी आता गॅस बंद करून टाकते आणि गॅस बंद केल्यानंतर अर्धे लिंबू यामध्ये पिळून घ्यायचे. आपण साखर ऑलरेडी वापरलेली आहे, लिंबू पिळून घेतल्यामुळे छान असं चटपटीत हे पाणी तयार होतं. आणि आता हे पाणी थोडंसं किंचित थंड होऊ द्यायचं आणि जे ढोकळा आहे तोही किंचित थोडा थंड होतो. ढोकळा थोडासा थंड झाला की नंतर त्याच्या कडा मोकळ्या करून घेऊ आणि ढोकळा चिरून सुद्धा घेऊ, म्हणजे त्याचे तुकडे सुद्धा करून घेऊ. ज्या आकारात आवडतात त्या आकारामध्ये तुकडे करून घेऊ शकता. मी या ठिकाणी चौकोनी तुकडे तयार करून घेते आणि कट करत असतानाच कळतंय की किती स्पंजी आणि मस्त झालेला ढोकळा. मी आता एक कडाने तुकडा थोडासा काढून दाखवते. मस्त असा झालेला आहे, बघू शकता. तर दुसरा सुद्धा तुकडा तुम्हाला काढून दाखवते. खूप छान आणि मस्त झालेला आहे, स्पंजी झालेला आहे अगदी मस्त. जसा आपला रेग्युलर ढोकळा असतो त्यासारखाच होतो. चव मात्र खूप छान आणि मस्त लागते. नक्की एक वेळा करून बघा तुम्ही, खूप छान आणि मस्त होतो. नेहमी नेहमी बेसन पिठाचा किंवा डाळ आणि तांदूळ भिजत घालायचं लक्ष नसलं तर अशा पद्धतीने करा. एकदम मस्त व्यवस्थित असा ढोकळा तयार झालेला आहे. आता जी तयार झालेली फोडणी आहे ती फोडणी सुद्धा टाकून घेऊ. आता जेवढा ढोकळा खायचा आहे सध्या तेवढ्या ढोकळ्यावरच टाकून घ्यायची फोडणीचं पाणी, सर्व ढोकळ्यावर नाही टाकायचं. बाकीचा ढोकळा जेव्हा खायचा आहे तेव्हा त्यावरती पाणी टाकून घ्यायचं.
मस्त स्पंजी जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. फोडणी त्यावरून टाकून घेतली. आता तुम्ही असा खाऊ शकता किंवा बारीक शेव टाकून खोबरं टाकून खा, खूप छान आणि मस्त लागतो हा ढोकळा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एक वेळा नक्की ट्राय करून बघा, तुमची कशी झाली हेही सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.